उपस्थित सर्व शोकाकुल परिवार,
नमस्कार, एम एच झिरो फोर मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो ठाण्यातील लालबेग स्ट्रीट येथील श्रीनगर या विभागातून लाईव्ह दृश्य पाहतोय.
या ठिकाणी आपण जम्मू काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी काल एक दहशतवाद्यांचा भ्याड हल्ला झाला. प्राप्त झालेल्या माहितीप्रमाणे दहशतवाद्यांनी एकोणतीस जणांची क्रूर हत्या या ठिकाणी केली आणि हत्या करत असताना त्या ठिकाणी त्यांनी तू कुठल्या धर्माचा आहे याची विशेष विचारणा केली आणि हिंदू धर्माचा आहे म्हटल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी त्यांना गोळ्या घातल्या. हा जो भ्याड हल्ला आहे त्याचा निषेध या ठिकाणी करण्यासाठी आपण जमलेलोच आहोत. त्याचप्रमाणे आताच मला मिळालेल्या माहितीप्रमाणे आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब आताच त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपले गृहराज्यमंत्री अमित शाह साहेब देखील त्या ठिकाणी जाऊन आलेले आहेत आणि ही घटना चीड येण्यासारखी घटना आहे. त्यामधलं काही अशी उदाहरणं आहेत की ती मनाला अशी झोंबणारी आहे. अगदी महिनाभर न झालेलं लग्न केलेलं जोडपं त्या ठिकाणी गेलं आणि त्याच्या बायकोसमोर त्याची हत्या गोळ्या घालून केली. ते जे दृश्य आपण बघतोय आज सोशल मीडियामध्ये देखील त्याचं चित्रीकरण झालेलं आहे. एका साईडला शव पडले आणि ती निशब्द अशी त्याची बायको नव नवतरुण नवधी वधू त्या ठिकाणी शोकाकुल अवस्थेमध्ये बसलेली आहे आणि असा चीड येणारा हल्ला आहे आणि विशेष करून हिंदूवर केलेला हा हल्ला आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आपण जमत असताना या ठिकाणी त्याचा ईट का जवाब पत्थर से देणार भारत याची अपेक्षा याच्या आधी देखील पुलवामाच्या माध्यमातून त्यांना उत्तर दिलं होतं.
त्यांचा त्यांचे सर्व अतिरेकी भारताच्या सैन्य दलाने, जवानांनी मारले होते. आज देखील जवान कुठल्याही क्षणी त्यांना असा करारा जवाब देतील की त्यांच्या सात पिढ्यांना त्यांना जाब विचारावा लागेल. अशा प्रकारची हिंदूंची हत्या केल्यानंतर काय काय भोगावं लागणार आहे याचा परिचय जवान या ठिकाणी देतील, यात काही शंका नाही. महाराष्ट्रातून देखील अंदाजे सात ते आठ आपले हिंदू त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि या सर्व गोष्टीचा निषेध या ठिकाणी आपण करून त्याची नोंद या ठिकाणी उपस्थित आमचे शिवसेनेचे पदाधिकारी परेश, शैलेश, मारुती, बरेच मंडळी या ठिकाणी आहेत. आमचे साऊथ इंडियन सेलचे नायर साहेब, मणी नायर, सर्वांच्या माध्यमातून आम्ही सन्माननीय पंतप्रधान मोदी यांना पण देखील आपण केलेल्या निषेधाची नोंद त्या ठिकाणी करणार आहोत. परंतु गेलेल्या शहीदांना आज आपण श्रद्धांजली देणं हे आपले कर्तव्य आहे आणि त्यांच्या कुटुंबाला च्या मागे खंबीरपणे उभं राहणं हे वाघेश्वरमध्ये श्रीनगर, शांतीनगर, रामनगर, कैलासनगर या संपूर्ण भागात नेहमी अत्यंत दुःखद घटनेच्या वेळी नेहमी आपली जनता मागे राहिलेली आहे, त्यांच्या मागे सक्षमतेने उभे राहिलेली आहे. ज्या ज्या प्रकारची मदत या ठिकाणी आपल्याला करायची ते पण करू आपण. या ठिकाणी मी जास्त न बोलता प्रजापती ब्रह्माकुमारीच्या आमच्या दीदी त्यांना या ठिकाणी कॅन्डल लावण्याची विनंती करतो. आपल्या सर्वांनी या ठिकाणी शांतपणे कॅन्डल लावायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यानंतर श्रद्धांजली त्याच्यानंतर घेऊया. आधी घ्यायची आधी आपण श्रद्धांजली घेऊया आणि त्याच्यानंतर एक कॅन्डल लावून श्रद्धांजली घेऊया आणि त्याच्यानंतर सर्वांनी आपापल्या भावना या ठिकाणी व्यक्त करायच्यात ही विनंती करतो. मी त्या दीदींना विनंती करतो की त्यांनी एक कॅन्डल लावावं.
सर्वांनी एकसाथ शांतपणे श्रद्धांजली देण्यासाठी दोन मिनिटं स्तब्ध उभं राहायचं आहे.